ज्यावेळेस धर्मावर अधर्म विजय साधायचा प्रयत्न करतो किंवा सर्वत्र पापपणा वाढतो, निर्दालनपणा वाढतो आणि हे पाप आपल्या स्वतःला या पुण्याभोवती व्यापून घ्यायचा प्रयत्न करतो, त्या त्यावेळेस देवाला अवतार घ्यावा लागतो. आपल्या नित्यनियमाच्या जीवनात देखील ज्या ज्या वेळेस आपण चुकीच्या गोष्टी करताना पाहतो त्या त्यावेळेस आपल्याला त्या त्या गोष्टीची जाणीव होत असते. परंतु जर वेळीच आपण स्वतःला नाही सावरलं तर आपण त्या गोष्टींमध्ये अडकून जातो. अशाच प्रकारे संत तुकाराम महाराज देखील त्यांच्या अभंगांमधून देवाला कशा प्रकारे धर्मरक्षणासाठी यावं लागतं याबद्दल सांगतात. संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. त्या अभंगामध्ये या सर्व प्रकारचं धर्म, नीती, पाप, पुण्य याविषयी ते सांगतात. त्यांच्या अभंगामध्ये ते म्हणतात की दया तिचे नाव भूतांचे पालन, अनिक निर्दळन कंटकांचे, धर्मनीतीचा ऐकावा हा व्यवहार, निवडिले सार असारते, पाप त्यांचे नाव न विचारिता नीत, भलतेची उन्मत करी सदा, तुका म्हणे धर्म रक्षवायासाठी देवासही आटी जन्म घेणे. संत तुकाराम महाराज काय सांगतात की कशा प्रकारे देवाला देखील जन्म घ्यावा लागतो. दया तिचे नाव भूतांचे पालन, अनिक निर्दळन कंटकांचे, म्हणजे जी सर्व सजीवांची सर्व जीवांची पालन करते, तसेच जी वाईटांचं कंटकांचं निर्दळन करते अशी कोण आहे तर तिचं नाव दया आहे. आपण देखील दया दाखवतो, दया करतो. दया केल्यानंतर जो आपल्यातला मोठेपणा दिसून येतो तो मोठेपणा इतरत्र कशातही दिसून येत नाही. दया दाखवणं हे जसं काम आहे तसं दया ही म्हणजे भूतांचं पालन म्हणजेच काय तर सर्व सजीवांचं सर्व जीवांचं पालन करणारी आहे. परंतु त्याचप्रमाणे वाईटांचं कंटकांचं जे दृष्ट आहे त्यांचा संहार निर्दळन करणारी देखील ती दया आहे. त्यावेळेला ती दया स्वतःला पाहत नाही किंवा दाखवू देत नाही. धर्मनीतीचा ऐकावा हा व्यवहार, निवडिले सार असारते. धर्मनीतीप्रमाणे जर आपण वागत राहिलो आणि ह्या धर्मनीतीप्रमाणे जर आपण आचरण केलं तर आपल्याला सार असार म्हणजे चूक किंवा बरोबरच्या अनेक गोष्टी समजून येतील. आपण कुठं चुकत आहोत, काय बरोबर आहे हे आपल्याला लवकरात लवकर मार्गदर्शन त्यातून समजून जाईल आणि आपल्याकडून चुका होणार नाहीत. म्हणून जर धर्मनीतीचं जर आपण ऐकलं आणि त्याप्रमाणे जर आपण चूक किंवा बरोबर काय ते निवडलं तर आपल्याला सापडून जातं आणि त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे. पाप त्यांचे नाव न विचारिता नीत, भलतेची उन्मत करी सदा. जी अनियतीनं वागते, विचारीपणा कसल्याच प्रकारचा मनामध्ये येत नसतो, अनियती अनितिमत्ता याप्रमाणे जे वाईट वागणं असतं आणि ज्या ज्या वेळेस तो उन्मत्तपणा होत असतो, माजुरडेपणा होत असतो, त्या त्या वेळेसच्या अशा गोष्टीला पाप असतं आणि त्यालाच आपण पाप म्हणतो. वाईट क्रियाकर्म करणं, उन्मत्तपणा करणं, एखादी अविचारी, असंस्कृत, अशोभनीय अशी गोष्ट सारखी करत राहणं आणि त्याच गोष्टीला पुढे पुढे नेत जाणं हे पापपणाचं लक्षण असतं आणि हेच पाप असतं.
या गोष्टींपासून आपण परावृत्त व्हायला हवं. म्हणजेच काय, तर अशा पापांपासून आपण दूर जायला हवं. जर असं पापच वाढत गेलं तर आपलं पुण्याचं काय? आणि हे पाप वाढत गेल्यानंतर ते पाप हे चांगलं नाही आपल्या आयुष्यासाठी. पाप हे आपल्याला कोणत्याच प्रकारचं सुख, समाधान, शांती नाही देत. उलट आपल्याला क्षणिक वाटणाऱ्या सुखामध्ये ते खूप मोठं दुःख देऊन जाऊ शकतं. आपली अपरिमित अशी दूरगामी परिणाम होणारी हानी हे पाप करत असतं आणि मग अशा पापाला आपण जवळ करणं हे योग्यच नाही. त्यासाठी जे काही आपली संपत्ती असेल ही पुण्याची संपत्ती वाढवावी, तीच आपलं सदा रक्षण करणारी असते. तुका म्हणे धर्म रक्षवयासाठी देवालाही आटी जन्म घेणे. संत तुकाराम महाराज काय म्हणतात, तर ह्या अधर्मी लोकांमुळे, वाईट व्यभिचारी लोकांमुळे हे जे अधर्मपणा वाढत जातो आणि अशा लोकांना न्याय देणे, अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी, धर्माला न्याय देण्यासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी देवाला देखील परत परत जन्म घ्यावा लागतो. जर देवानं जन्म नाही घेतला तर हे अधर्मी लोक असाच उन्मादपणा, माजुरडेपणा करून ही हानी करत जातील आणि मग जे हे काही बॅलन्स असतं किंवा जे हा सृष्टीचा नियंत्रितपणा किंवा सुरळीतपणा असतो, जो की पुण्याच्या गोष्टीवर अवलंबून असतो, हा नियतपणा ते व्यवस्थित राहणार नाही, म्हणून देवाला देखील जन्म घ्यावा लागतो. अशा प्रकारे पाप पुण्य काय असतं किंवा धर्म अधर्म हे कसं असतं हे आपण ठरवून व्यवस्थित धर्मनीतीचा आधार घेऊन जर आपण चाललं तर खरंच आपल्या देखील आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रामकृष्ण हरी. ज्यावेळेस